नमस्कार, विशेष बातमी समोर येते. पारे येथे अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन, 39 वर्षांची अविरत परंपरा. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, म्हणून या भूमीला खऱ्या अर्थानं संत परंपरेचं अनुष्ठान लाभलंय. संत परंपरेमुळे महाराष्ट्राला मोठा वारसा लाभला आहे. याच माध्यमातून हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरात पोहोचवायला मदत झाली आहे. अनेक संतांनी आपल्या अभंगातून, निरूपणातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचं काम केलंय. याचाच वारसा जपण्याकरिता गेल्या 39 वर्षापासून सांगोला तालुक्यातील पारे गावात अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर यंदाही अखंड हरिनाम सप्त्याचं दिव्य आयोजन करण्यात आलंय. अक्षय तृतीया विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून पारे येथे असणारे भव्य विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात रंगरंगोटी व विद्युत दिव्यांची रोषणाई करण्यात आली आहे. बुधवार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजता वीणापूजन व ध्वजारोहण करून कार्यक्रमाचं विधिवत सुरुवात होणार आहे. हा सप्ताह धार्मिक आणि पारंपरिक स्वरूपात पार पडणार असून त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण अंबादास महाराज माने पारे यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण रोहिदास महाराज लेंडवे चिंचाळे यांचे कीर्तन होणार आहे. अखंड 7 दिवस तसेच विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ पारे यांचे भजन व भारुडाचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवार दिनांक 24 एप्रिलला हरिभक्त पारायण मिलिंद महाराज कुलकर्णी घेरडी यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण शंकर महाराज मुरमडे आळंदी यांचे कीर्तनाचं आयोजन केलं आहे. शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण दिलीप महाराज मोटे घेरडी यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण माऊली महाराज देरेगावकर आळंदी यांचे कीर्तन होणार आहे. तसेच शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण संपत महाराज कोळेकर घेरडी यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण रामहरी महाराज खंडागळे कोळे यांचे कीर्तन होणार आहे. रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण भारत महाराज यादव वायफळ यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण अविनाश महाराज भारती लातूर यांचे कीर्तन होणार आहे. तसेच सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज गायकवाड पारे यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण गोरख महाराज रायते पंढरपूर यांचे कीर्तन होणार आहे. व मंगळवारी 29 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण शशिकांत महाराज गानमोटे येळवी यांचे प्रवचन व हरिभक्त पारायण कैलास महाराज केंजळे धर्मपुरी यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी हरिभक्त पारायण कैलास महाराज केंजळे यांचे काल्याचे कीर्तन होईल व कार्यक्रमाची सांगता होईल.
तसेच दररोज सकाळी व सायंकाळी गावातील विविध मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तरी आजूबाजूच्या गावातील लोकांनी देखील सप्ताहामध्ये सहभागी व्हावे. यातून गावातील सर्व टाळकरी, माळकरी, भाविक, भजनी मंडळ एकत्र येऊन हा सप्ताह साजरा करतात. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायक, वादक, मांदियाळी असं भव्य स्वरूप अखंड हरिनाम सप्त्याला लाभणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.